कोण घ्यायला म्हटलं? आता पुढं कोण घ्यायला म्हटलं मनोमिलन आठवतं. आता ह्यो मनोविकार म्हणायचा का नंतर काय म्हणायचं? आता आपल्या खेडेगावात म्हणतात ना, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसतो? सारखं आजी दादाकडे जाते. दादा यांना वेळ देत नाही, देवेंद्रजी बंगल्याच्या आत घेत नाही. कुठं दादा दिसलं की म्हणायचं, दादा म्हणतात येऊ नका जरा, मी बिझी आहे, मला मीटिंग आहे. मग कुठल्या गाडीत बसू म्हणतात, मागं बसू का पुढं? ज्यावेळेस सन्मान्य तुम्हाला नेते केलं होतं, सभापती केलं होतं, त्यावेळेस तुम्ही त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. माणसं विसरत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने समोरच्या माणसाच्या मनामध्ये घाव केले आणि त्या घावामध्ये टीव्हीवर मीडियावर चालतंय असं आहे, माझ्या मनाचं काय त्याच्या मनाला विचारा. आणि त्याच्या मनामध्ये वितभर खंजीर तुम्ही खुपसलेला, कधीतरी त्याचा विचार करा की त्याच्या मनामध्ये काय आहे. टीव्ही मीडिया निरोप पाठवून कुठं मनोमिलन होतं का? अजिबात होत नाही, अजिबात होत नाही. तुमच्यावर मानसिक उपचाराची गरज आहे, कारण ज्यांना ज्यांना तुम्ही फसवलं त्यांच्याच पाठीमागे तुम्ही मला घ्या, मला घ्या, मला घ्या. नटसम्राट म्हणून एक जुनं नाटक होतं, करायचा.